नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मस्त अशी पालक पनीरची फ्रँकी. ही फ्रँकी चवीला खूप छान झाली, शिवाय मुलं पालक खात नसतील तर नक्कीच आवडीने पालक खातील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पालकची फ्रँकी बनवायची, त्यासाठी पालकची जुडी एक स्वच्छ निवडून धुवून घेतली. आता सगळ्यात अगोदर आपण पालक चिरून घेऊया. हे बघा, पालक चिरून झाली. आता पालकमध्ये पाणी घालून आपल्याला फक्त एक 5 मिनिटं पालकची भाजी शिजवून घ्यायची. जास्त भाजी शिजवायची नाही आपल्याला. 5 मिनिटं झालेत, पालक आपली शिजली. आता एका चाळणीवर पालकची भाजी काढून घेऊया आणि भाजी थंड होऊन देऊया. हे बघा, 5 ते 10 मिनिटं झालेत, भाजी आपली थंड झाली. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये 6-7 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्यात, 4-5 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्यात. मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता, लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर मिरच्या नाही घातल्या तरी चालेल. 1 ते 1.5 इंच आल्याचे तुकडे करून घ्यायचे. 1 चमचा आपल्याला ओवा घालून घ्यायचा आहे, 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि मसाला वाटून घ्यायचा आहे. हे बघा, मसाला वाटून झाला की त्याच भांड्यामध्ये आपल्याला पालकची भाजी वाटून घ्यायची. मसाल्याबरोबर पालकची भाजी वाटून झाली. आता पालक वाटलेले एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या भांड्यामध्ये पीठ मळायचं त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा धना पावडर घालायची, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची. 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि 1 कप मैदा घेतलाय. तुम्ही नुसतं गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. 2 ते 3 चमचे तेल घालायचे आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचे. आता पालकची भाजी किती आहे त्याप्रमाणे पीठ कमी जास्त लागू शकतं. हे बघा, 2 कपमध्ये पीठ पातळ वाटते म्हणून 1 कप पुन्हा मी गव्हाचं पीठ घेते आणि गव्हाचं पीठ घालून पुन्हा पीठ चांगलं मळून घ्यायचं आपल्याला. हे पीठ आपल्याला जास्त पातळ मळायचं नाहीये, आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ बनवून घ्यायचंय. हे बघा, मस्त असं आपलं पीठ मळून झालंय. आता आपण 5 मिनिटं पीठ ठेवून देऊया. 5 मिनिटं झालेत, पीठ आपलं चांगलं भिजलंय. आता पीठ पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचंय आणि पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे. पुरीपेक्षा थोडीशी मोठी चपाती आणि चपातीपेक्षा थोडी लहान चपाती अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची. थोडंसं पीठ टाकून मी चपाती लाटून घेते. अशा 1-2 चपात्या लाटून घ्यायच्यात आपल्याला आणि चपात्या लाटून झाल्या की आपल्याला भाजून घ्यायची चपाती. हे बघा, मस्त अशी आपली पालकची चपाती भाजून झाली. आता तुम्हाला आवडत असेल तर तूप किंवा तेल लावून घ्या आणि बाकीच्या मी सगळ्या पालकच्या चपात्या अशाच बनवून घेते. पालकच्या चपात्या बनवून झाल्यात. आता मी पनीरची भाजी बनवून घेते. त्यासाठी मी इथे पनीर घेतले. पनीरचे बारीक तुकडे करून घ्यायचेत आपल्याला.
पनीरचे तुकडे बारीक करून झाले की एका भांड्यामध्ये आपल्याला पनीर काढून घ्यायचे. आता पनीरमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे दही घालायचे, 1 चमचा धना पावडर घालायची, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा काळी मिरी पूड घालायची, 1 चमचा आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे आणि चवीनुसार मीठ घालून सगळं साहित्य पनीरला चांगलं लावून घ्यायचे. साहित्य लावून झाले की आपल्याला पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाले की पनीरचे तुकडे आपल्याला चांगलं दह्याचं पाणी आटेपर्यंत परतून घ्यायचे. हे बघा, भाजीमधलं सगळं पाणी आटले आणि मस्त अशी आपली पनीरची भाजी तयार झाली. आता आपण बाकीचं साहित्य काढून घेऊया. एका भांड्यामध्ये थोडं बारीक चिरलेलं गाजर घ्यायचे, थोडा बारीक चिरलेला कांदा, थोडं बारीक चिरलेलं कोबी आणि 2 ते 3 चमचे मी शिमला मिरची बारीक चिरून तेलामध्ये चांगली परतून घेतली ती घ्यायची. 1 चमचा आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे, 1 चमचा आपल्याला धना पावडर घालायची, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा आपल्याला आमचूर पावडर घालून घ्यायची आणि चवीनुसार आपल्याला काळं मीठ घालून घ्यायचे आणि पाव चमचा काळी मिरी पूड घालून सगळं साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचे. आता आपण फ्रँकी बनवून घेऊया. त्यासाठी तव्याला मी बटर लावून घेतले आणि बटरवर आपल्याला पालकची चपाती थोडी भाजून घ्यायची. चपाती भाजून झाली की चपातीला आपल्याला पुदिन्याची चटणी लावून घ्यायची. पुदिन्याची चटणी लावून झाली की आपल्याला पनीरची भाजी ठेवून घ्यायची. पनीरची भाजी ठेवून झाली की आपण ज्या भाज्यांमध्ये मसाला मिक्स केला होता त्या भाज्याही ठेवून घ्यायच्यात आणि 1 चमचा आपल्याला टोमॅटो केचप घालून घ्यायचे आणि नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला भरपूर असं चीज घालून मस्त अशी आपली फ्रँकी तयार झाली. बघा किती छान दिसते आणि खूप छान लागते चवीला. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.